आणि कोणकोणत्या प्लॅटफॉर्मवरून पैसे मिळतात, किती मिळतात, कोणत्या प्लॅटफॉर्मवरून जास्त मिळतात, पाच लाख, सहा लाख, दहा लाख, तर असे दोन प्लॅटफॉर्म आहेत.
माहिती होणार आहे.
तुम्ही या दोन्ही पण प्लॅटफॉर्मवरून पैसे कमवू शकता. कोणत्या मोबाईलमधून काढायचंय, खर्च किती. तर मित्रांनो, बऱ्याच लेडीजचे मेसेज आले की ताई सांगा आम्हाला यूट्यूबबद्दल किंवा कोणकोणत्या ऑनलाईन प्लॅटफॉर्म फॉर्मवरून पैसे भेटतात त्याच्याबद्दल. तर मी तुम्हाला एकदम डिटेलमध्ये आणि एकदम चांगलं नॉलेज देणार आहे, जे की रिअल आहे. खूप जणांचे खूप गैरसमज आहेत, खूप याच्यावरून भेटतात, याच्यावरून भेटत नाहीत, किंवा मी तुम्हाला आता रिअल रिअल सांगते की कशा कशावरून पैसे भेटतात, किती फॉलोअर्स लागतात, किती व्ह्यूज लाव लागतात, किंवा तुमच्या व्हिडिओला जर व्ह्यूज येत नसतील, कारण कमेंट आल्यात मला बऱ्याच की आम्ही व्हिडिओ बनवतो पण व्ह्यूज येत नाही. मी सगळं सगळं तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही एक काम करा, पहिलं चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण पुढचे व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट असणार आहेत आणखी. तसं यात मी भरपूर सांगणार आहे इन्फॉर्मेशन. चॅनलला सबस्क्राईब करा. मी व्हिडिओला सुरुवात करते. तस येस, हां, तुम्ही तुमचं चॅनल कसं ग्रो
पैसे नेमकं कसे मिळवायचे, कसे तुम्हाला मिळणार, तुमच्या खात्यापर्यंत खात्यापर्यंत पैसे काय काय अटी, काय शर्ती, काय सगळ्या गोष्टी, ज्या की गोष्टी आपल्या बऱ्याच लोकांना माहीत नसतात. आता आत अलीकडंच लई लोकांच्या मनात संभ्रम आहे की इंस्टाग्रामवरून पैसे मिळतात, आम्हाला किती मिळतेत, आम्हाला किती मिळतेत आणि आणखीन कोणाला किती मिळतेत हे सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमधून माहिती होणार आहे.
मिळतेत का नाही तेही मी तुम्हाला सांगणार आहे. हम्म, हां, येस. आणि कोणकोणत्या प्लॅटफॉर्मवरून पैसे मिळतात, किती मिळतात, कोणत्या प्लॅटफॉर्मवरून जास्त मिळतात हेही मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ बघा. आणि मेन माझा उद्देश आहे की म्हणजे एवढे सगळे लोक कमवतात आहे, आपले जे मराठी प्रेक्षक आहेत, मराठी वर्ग आहे, हा मागे राहिला, कारण यांना नॉलेजच नाही, यांना माहितीच नाही, यांना कोणी सांगतच नाही की पैसे भेटतात, तुम्ही पण कमवा म्हणून. तर मी तुम्हाला, मला एवढंच वाटतंय की आपल्या मराठी सगळ्यांनी पैसे कमवावं. खूप लोक कामाला जातात, काम करतात, मेहनत करतात, याच्यात पण मेहनत आहेच, पण तुम्हीही कमवू शकता. मला जिद्दीने वाटतं की प्रत्येकाने हे सुरू करायला पाहिजे, कारण आताच्या युगामध्ये ना काय म्हणतात ते, गदा मेहनत करण्यापेक्षा स्मार्ट वर्क केलं का त्याला पैसे मिळतात.
बरं, ते इंस्टाग्रामवरून किती रुपये कमिता, तुम्ही किती कमिता आणि आम्ही कसे कमिले पाहिजे हे सुद्धा प्रेक्षकाला सांगायला पाहिजे.
हां हां, तर मी तुम्हाला पहिले इंस्टाग्रामचं सांगते. खूप जणांना इंस्टाग्रामवरून तुम्हाला किती पैसे मिळतात, इंस्टाग्रामवरून किती फॉलोअर झालं पैसे मिळायला सुरू होतात, किंवा मॉ चॅनल मॉनिटाईज कसं होतं, किती व्ह्यूजला किती पैसे मिळतात. तर हे मी तुम्हाला की सांगते की इंस्टाग्रामवर हजार फॉलोअर आहे, दहा हजार आहे, तर लाख आहे, तर मिलियन आहे, तर कोणाला किती पैसे मिळतात किंवा कधीपासून पैसे यायला सुरू होतात. तर पहिली गोष्ट मी तुम्हाला क्लिअर क्लिअर सांगते की इंस्टाग्रामवरून कसलेही पैसे मिळत नाहीत. इंस्टाग्राम आपल्याला कसलेही पैसे देत नाही. मग लाख फॉलोअर असू, दहा लाख असू द्या, पाच लाख असू द्या, मिलियन असू द्या, इंस्टाग्राम आपल्याला पैसे जसं यूट्यूब फेसबुक व्ह्यूजवर पैसे देतं तसं इंस्टाग्राम पैसे देत नाही. पण असं नाही की आपण इंस्टाग्रामवरून पैसे कमवू शकत नाही, आपण इंस्टाग्रामवरून पैसे कमवू शकतो. तर ते कसे कमवू शकतो, तर इंस्टाग्रामवरून समजा इंस्टाग्रामवरून फॉलोअर तुमचे चांगले आहेत, लाख, दीड लाख, दोन चार लाख, आणि व्ह्यूज पण चांगल्या प्रकारे येत आहेत, लाखच्या पुढं, दोन लाखाच्या पुढं व्ह्यूज येत आहेत, अडीच लाख, कधी पाच लाख असे व्ह्यूज येत आहेत. तर काही ब्रँड असते तर त्यांचे प्रोडक्ट असते, समजा फेस वॅक्स म्हणा, हेअरच्या हेअर रिलेटेड काहीतरी म्हणा, किंवा ज्वेलरी रिलेटेड म्हणा, तर हे साड्यांचा असं प्रमोशन असतं.
साड्या प्रमोशन.
म्हणजे काही बार्टर कोलॅबरेशन असते, ते म्हणजे प्रोडक्ट देतात, आपण व्हिडिओ काढायचा, ते प्रोडक्ट आपल्याला, त्याला बार्टर कोलॅबरेशन म्हणतात. आणि काही पेड प्रमोशन असतं, ते प्रमोशन ते त्यांचा प्रोडक्ट पाठवतात फ्रीमध्ये, आपण त्याचा व्हिडिओ काढायचा, व्हिडिओ अपलोड करायचा आणि ते आपल्याला पैसे देतात. आप आपले जे फॉलोअर्सनुसार, व्ह्यूजनुसार ते आपल्याला पैसे देतात, पाच हजार, दहा हजार, पंधरा हजार.
तर मग इंस्टाग्रामवरून इन्स्टा
अशा प्रकारे आपण इंस्टाग्रामवरून पैसे कमवतो. पण इंस्टाग्राम स्वतः आपल्याला एक रुपये पण देत नाही, हे तेवढंच क्लिअर आहे. कारण आज माझे सात लाख फॉलोअर आहेत इंस्टाग्रामला.
मग त्याच्यावर काम करावं का नाही करावं?
हा, तर इंस्टाग्रामवर जर तुम्हाला काम करायचंय ना, तर इंस्टाग्रामला ग्रो व्हायला पण वेळ लागतो, कंटेंट युनिक लागतं, तुम्ही काम करू शकता. पण मला असं वाटतं की इंस्टाग्रामवरून ब्रँड आपल्यापर्यंत कधी येणार, कधी ते आपल्याला देणार, आणि ते ते पण कं एक ऑप हां एक ऑप्शन म्हणून ठेवू शकता तुम्ही इंस्टाग्राम.
एक ऑप्शन म्हणून ठेवायला काय हरकत नाही.
एक फेमस होण्यासाठी तुम्ही इंस्टाग्राम ठेवू शकता, पण एकदम नाही का इंस्टाग्रामवरच सगळं हे करू नका, कारण आप त्याच्यावरून म्हणजे एवढे पैसे नाही कमवू शकत आपण. पाच लाख फॉलोअर असूनही म्हणजे रीच पण माझी चांगली आहे, पाच लाख, सहा लाख, दहा लाख मिलियनवर व्ह्यूज जातात, पण म्हणजे एवढे काही कमवू शकत नाहीत किंवा एवढे ब्रँड पैसे पण देत नाही. काही ब्रँड्स देतात, काही ब्रँड्स नाही देत, आणि परत ते आपल्यापर्यंत पोहोचतात का नाही, कारण आता एवढे इंस्टाग्रामला क्रिएटर झालेत ना, तर ते जे सगळ्यात मोठे मोठे क्रिएटर आहेत का ते ब्रँड त्यांच्याकडे जातात, छोट्याकडे एवढं एवढं लक्ष देत नाहीत आणि पैसेही देत नाही. आणि तिथपर्यंत जाण्यासाठी तुम्हाला खूप मेहनत करावं लागते. तर त्याच्यापेक्षा आपल्या व्ह्यूजवरून आपण पैसे कुठून कमवू शकतो नाही का? आपले स्वतः आपल्याला एवढे व्ह्यूज आलेत ना, तर आपल्याला पैसे ॲटोमॅटिक येत राहणार. कोणी ब्रँडचं काही घेणं देणं नाही किंवा कोणी ब्रँडचा मेसेज येतोय नाही, दुसऱ्यावर डिपेंड आपण नाही राह राहणार म्हणजे नाही का. तर हे असे प्लॅटफॉर्म आहेत. तर असे दोन प्लॅटफॉर्म आहेत, त्याच्यामधलं फर्स्ट आहे यूट्यूब आणि सेकंड आहे फेसबुक. तुम्ही या दोन्ही पण प्लॅटफॉर्मवरून पैसे कमवू शकता. तर आता मी तुम्हाला पहिलं सांगते यूट्यूबबद्दल. तर मी तुम्हाला काय करते, आता बऱ्याच जणांचं काय चॅनल ओपन करून चॅनल ओपन करून हे हेही मी तुम्हाला सांगणार आहे चॅनल ओपन कसं करायचं कसं. त्या अगोदर मी तुम्हाला म्हणजे डायरेक्टच आता मी तुम्हाला सांगितलं चॅनल ओपन करा आणि हे व्हिडिओ काढून टाका, तसं नाही. तुम्हाला अगोदर कोणत्या मोबाईलमधून काढायचं आहे, खर्च किती येतोय चॅनल ओपन करायला काय, हे मी तुम्हाला सगळं क्लिअर करते. तुम्ही फक्त ऐका, माझं शेवटपर्यंत ऐका, कारण मी तुम्हाला घरच्यासारखं माझ्या माझी एखादी जवळची माझी बहीण आहे असं मी तुम्हाला सांगायला एकदम आपल्यापणाने सांगायला लागले. म्हणजे त्याला डायरेक्ट चॅनल ओपन करून नाही का व्हिडिओ टाकण्यापेक्षा मला मी ज्या दिवशी तुम्हाला चॅनल ओपनचा व्हिडिओ टाकते का त्या दिवशी तुम्ही स्वतः व्हिडिओ काढून अपलोड केला पाहिजे. इथपर्यंत मी तुम्हाला पहिलं गाईड करते आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चॅनल ओपन कसं करतात याच्या अगोदर हे खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहेत जे की मी आत्ता तुम्हाला सांगणार आहे. तर चॅनल ओपन करण्या अगोदर आता पहिलं आहे म्हणजे मला कमेंट आल्यात आहे लास्ट व्हिडिओला की मग आम्ही कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवावेत, मग ज्याने रीच येईल जास्त, तर कोणत्या विषयावर. हे बघा, तुम्हाला सगळ्यात बेस्ट तुम्हाला काय आहे, आता माझं कसं आहे, मला कॉमेडी जमते चांगली, मला कुकिंग जमत नाही तर मी कॉमेडी व्हिडिओ बनवते. आता कोणतरी खूप सुगरण आहे जिला कुकिंग खूप छान प्रकारे येते, नवीन नवीन डिशेस बनवता येतात, तर तुम्ही काय करू शकता, लॉंग व्हिडिओ व्लॉग बनवू शकता, चार ते पाच मिनिटाचा, दहा मिनिटाचा, पंधरा मिनिटाचा कुकिंगचा व्लॉग बनवू शकता. किंवा मग तुम्ही शॉर्टमध्ये बनवू शकता नाही का. एक छोटीशी जी डिश आहे, समजा पोहे बनवायचे ते, तर ते तुम्ही एकदम छोट्या शॉर्ट व्हिडिओ असतो का आपण साठ सेकंदाचा, आता तीन मिनिटाच्या आत जे व्हिडिओ आहेत का ते शॉर्ट व्हिडिओमध्ये पडतात आणि तीन मिनिटाच्या पुढचे व्हिडिओ आहेत का ते लॉंग व्हिडिओमध्ये पडतात. तर शॉर्ट व्हिडिओ पण तुम्ही तितकंच बनवणं महत्त्वाचं आहे आणि लॉंग व्हिडिओ पण तितकंच बनवणं महत्त्वाचं आहे. शॉर्ट व्हिडिओने तुमचा व्हिडिओ कमी वेळामध्ये जास्त लोकांपर्यंत पोहोचव पोहोचतो, कारण शॉर्ट व्हिडिओ आता जास्त बघण्यात येतात, तर शॉर्ट असतो म्हणून पटपट लोक बघतात, शॉर्ट व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आणि लॉंग व्हिडिओला पैसे कसं असतं माहिती आहे का, त्याच्यासाठी आपल्याला अगोदर पैसे कसे मिळतात किंवा किती दिवसांनी मिळाय ते मिळायला सुरू होतात, तर ते
नाही ना, पण किती प्रकार किती प्रकार आहेत का? तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ टाकू शकता सांगा, म्हणजे जसं की कॉमेडी, कुकिंग, शैक्षणिक माहिती.
हां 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 सांग हां ओके. तर तुम्ही तुम्हाला जे पण नॉलेज आहे का तुम्ही त्या नॉलेजवर व्हिडिओ टाकू शकता.
हां,
असं नाही की हे नाही टाकायचे ते नाही. तुम्हाला कॉमेडी येते तुम्ही कॉमेडी टाका, तुम्हाला कुकिंग येते तुम्ही कुकिंग टाका, तुम्हाला व्लॉगिंग जमते तुमच्या घरातली तुम्ही व्लॉगिंग टाका. तुमच्या घरामध्ये एखादा कॉमेडी पर्सन आहे तो बोलत बोलत like standup comedy comedy करतो, त्याच्यावर कॅमेरा चमकवायचा, बोल म्हणायचं किंवा दोघांचं संभाषण आहे, तसे व्हिडिओ बनवू शकता. परत तुम्हाला एखाद्या सब्जेक्टचं समजा तुम्ही इलेवन ट्वेल्थ शिकवताय, टीचर वगैरे आहेत, तर तुम्ही त्याचेही व्हिडिओ एका एका सब्जेक्टचे बनवून टाकू शकतात यूट्यूबवरती. म्हणजे तुम्हाला जे काही येतंय, तुम्ही तुम्हाला जे जे तुमचं स्किल आहे, जे नॉलेज आहे तुम्हाला ज्या गोष्टी, तर ते तुम्ही टाकू टाकून पैसे कमवू शकतात.
तेच तुम्हाला एक्सप्रेस करायचं,
फक्त इंटरेस्टिंग पाहिजे, क्लॅरिटी पाहिजे आणि मेन म्हणजे तुम्हाला तुमचं मांडता आलं पाहिजे व्यवस्थित, नाही का. हां, तर आता बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की आम्ही आमचा फेस न दाखवता व्हिडिओ बनवायचे. घरच्या लेडीजला काही प्रॉब्लेम असतो नाही का, की पाहुणे रावळे एक्सेट्रा असे नावं ठेवतात, तर फेस न दाखवता कसे व्हिडिओ बनवायचे? तर फेस न दाखवता व्हिडिओ म्हणजे फेस दाखवून व्हिडिओ बनवले ना खूप चांगले, कारण लवकर चॅनल मॉनिटाईज होतं, यूट्यूब तुम्हाला ओळखायला लागतं. पण एक ऑप्शन म्हणून तुम्ही फक्त म्हणजे कुकिंगचे व्हिडिओ बनवू शकता बघा, फेस न दाखवता. म्हणजे तुम्ही काय बनवता, बॅक कॅमेरा चालू करायचा, इथं दाखवायचं काय बनवताय काय नाही बनवत, हे असं बॅक कॅमेराने शूट करून मिनी ब्लॉग टाईप असेल तर मिनी ब्लॉगमध्ये शूट केलेल्या शूट केलेले व्हिडिओ तुम्ही जॉईंट कसे करायचे, त्याच्याखाली रेकॉर्ड करून तुम्ही बोलायचं कसं असं सम तेही मी तुम्हाला सांगणार आहे, हळूहळू सांगते मी तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन. आता त्यात तुम्ही एक करू शकता, आता यूट्यूबने नवीन गाईडलाईन्सनुसार काय केलंय की म्हणजे जे आता हे ए आय वगैरे आले ना, त्याच्यामुळं लोक काहीही व्हिडिओ टाकायला लागले, तर फेस व्हॅल्यू जरा जास्त केले नाही का. फेस व्हॅल्यू असेल तुमचा एखादा फेस असेल आणि त्या फेसवरून व्हिडिओ पडत असतील तर मग यूट्यूब काय करतंय, समजतंय की ह्याला हे रिअल पर्सन आहे फेसवरनं आणि आवाज वगैरे, तर मग ते काय करतं, लवकर मॉनिटाईज करतं तुमचं चॅनल नाही का. तर मग तुम्ही असं करू शकता, तुमचं एखादं छोटं बाळ आहे, मुलगी वगैरे आहे, तर त्याची स्टार्टिंग घेऊ शकता, हाय मित्रांनो नमस्कार, तर आज मी हे हे बनवणार आहे, आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमचा रेसिपीचा व्हिडिओ घर बसल्या कुकिंगचा व्हिडिओ खूप छान आहे, कारण तुम्ही तुमच्या मुलीला हां, तर आता बऱ्याच जणांचे स्टुडंट म्हणजे लेकरं असतात जे शाळेत जातात, मग तुम्ही आज काय टिफिनला दिले किंवा आज काय देणार आहेत, तर लहान लेकरासाठी पौष्टिक टिफिनला काय देऊ शकता, असं तुम्ही प्रत्येक नाही का व्हिडिओ शूट करू शकता रोजची रोज, कारण तुमच्यासाठी कंटेंट ते बेस्ट आहे.
कारण अशी बी दररोज स्वयंपाक करावाच लागतो.
आज काय मुलीला डब्यात दिलंय, हे पौष्टिक आहे एकदम नाही का, तर असं तुम्ही बनवू शकता रोजचा टिफिनचा किंवा तुम्ही लंचसाठी काय केलंय, डिनरसाठी काय केलंय, जे बायका आहे त्यांच्यासाठी. आणि मग शूटिंगचं काय करायचं माहिती
लहान बाळ का- खात नाही व्यवस्थित, सकाळी त्या डब्यात घेऊन जात नाही, मग त्याला एखादा चांगला पौष्टिक आहार जे
हां हां किंवा कोणाचं शाळेत जाण्या अगोदरचं नाही का लहान लेकरं इथं तर वजन वाढण्यासाठी काय बाळाला द्यायला पाहिजे, आपण घरी करतो ना प्रयोग, आपल्या बाळाला काय काय बनवून देतो, तसं तुम्ही ते देऊ शकता. किंवा फ्रूट खात नाही मग फ्रूटचा ज्यूस करून बाळ पितंय, म्हणजे तुम्ही तुमचं जे घरी करताय का नवीन नवीन रेसिपी तुमच्या बेबीसाठी किंवा शाळेत जाणाऱ्या मुलांसाठी ते तुम्ही दाखवू शकता. आता आणखीन एक मेन पॉईंट आहे, मी तुम्हाला सा टॉपिक सांगितले, टॉपिक तुम्हाला तुम्ही कोणत्याही टॉपिकवर बनवू शकता, त्यात काही विषय नाही. आता मोबाईल कितीच हजाराचा पाहिजे, कसंच पाहिजे, माईकच पाहिजेत का, तर स्टार्टिंगला निवांत वातावरण असतं घरामध्ये, माईकची काही गरज नाही. पैसे येण्या अगोदर उगाच इन्व्हेस्ट करण्यात अर्थ नाही. हे जे माईक आहेत का ते आम्ही आत्ता घेतले, ते पाच ते सहा महिन्या बिफोर आम्ही यूट्यूब सुरू केलेलं चार पाच वर्ष झालं. म्हणजे स्टार्टिंगला तेवढे पैसे घालू नका कोणत्या गोष्टीत. आणि व्हिडिओला मेन विषय काय आहे माहिती आहे का, क्लिअरिटीचा. आता मोबाईल, आता आम्ही आता एक दोन वर्षाखाली, दोन नाही दीड वर्षाखाली आम्ही आयफोन घेतलाय, त्याच्या अगोदर आम्ही व्हिडिओ बनवायचो काहीतरी आठ का नऊ हजाराच्या मोबाईलमध्ये, त्याच्यावर आमचे व्हिडिओ व्हायरल गेले. आणि त्याच्यावर तुम्ही म्हणजे आम्हाला आतापर्यंत मागपर्यंत
म्हणजे असं काही नाही की मोबाईल घ्यावाच म्हणून मान नाही, अं, पण काय असतं थोडंसं जर क्लॅरिटी जर असली तर त्याला आणखीन रीच भेटते, बस तोच विषय आहे.
हां तुमचा फक्त हां रिच हां रीच भेटते जास्त. पण आता तुम्ही तुमच्याकडे पैसेच नाहीत आणि स्टार्टिंगलाच तुम्ही तुम्ही जर पैसे नाहीत कमवत तर घरचे पण अलाउड नाहीत करत जास्त महागाचा मोबाईल घ्यायला, ठीक आहे, आम्ही पण ते समजू शकतो. क्लिअ क्लिअरिटी असल्यावर रीच येते, हे तर हंड्रेड पर्सेंट बरोबर आहे, कारण आम्हाला ते समजले. पण आम्ही अगोदर जेव्हा बनवत होतो त्यांच्या तेव्हा आमच्याकडे काही लय भारी मोबाईल नव्हता, आठ का नऊ हजाराचा काहीतरी मोबाईल होता, त्याच्यावरून आम्ही बनवतो. तुमचा निळा मोबाईल आठ का नऊ हजाराचाच होता ना, हां त्याच्यावर आम्ही व्हिडिओ बनवत होतो, ते आमचे व्हायरल गेले.
नऊ हजाराच.
आणि तुम्ही आम्हाला पहिल्यांदा तुम्हाला माहिती पण असेल तेव्हा तीच क्लॅरिटी होती. मग काही गोष्टी काय करायच्या लक्षात ठेवायच्या व्हिडिओ बनवताना. एक तर जास्त फिल्टर, म्हणजे जे तुम्ही कुकिंगचे हे ते व्हिडिओ फिल्टर यूज करू नका. आपला जो साधा कॅमेरा आहे का तो पहिल्यांदा काय करायचं, मोबाईल हातात घ्यायचा, वरून क्लिअरिटी पूर्ण वाढवायची, ठीक आहे. कॅमेऱ्याचा जो मागचा कॅमेरा असतो का तो व्यवस्थित पुसून घ्यायचा आणि जे आपण दाखवायचंय का त्याच्यावर ऊन आलं पाहिजे किंवा लाईट आलं पाहिजे पाहिजे म्हणजे आता मी इथं बसले, समोरून सूर्य माझ्या फेसवर, आता मी सावलीला बसले म्हणून ठीक आहे. आता मी इकडं समजा समोरून सूर्य आणि मी इकडं तोंड केलं मा आणि इकडून कॅमेरा घेतला तर काय होणार, माझा चेहरा पूर्ण ब्लॅक येणार, क्लॅरिटी पूर्ण जाणार. आणि कॅमेरा जास्त असं हलवायचा नाही, आता इथं हे दाखवायला लागला असं इकडं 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 असं करायचं नाही, एकदम व्यवस्थित प्रॉपर शूट घ्यायचं. प्रत्येक वेळी शूट करताना कॅमेरा पुसून घ्यायचा, व्यवस्थित वरची क्लॅरिटी वाढवायची आणि एकदम क्वालिटीचा जर तुमच्याकडे भारी मोबाईल असेल तर मग तर काही प्रॉब्लेमच नाही. पण सुरुवात करताना तुम्ही काही दिवस, आता मेन काय व्ह्यूज येत नाहीत, मी माझ्या लेकरांचे व्हिडिओ टाकते पण व्ह्यूज येत नाहीत. हे बघा <clears throat> आपल्याला आपलं लेकरू खूप इंटेलिजंट वाटतं आणि म्हणजे वाटतं की हे खूप छान करतोय म्हणून, पण आपल्याला फक्त आपल्यासोबत कॉम्पिटिशन नाहीये इथं. लेकरांचं आता असू शकतंय, हुशार असू शकतंय, पण काहीतरी युनिक पाहिजे, युनिक. आता काहीतरी डान्स करतंय, इकडं इकडं हाता हलवितय, तुम्ही व्हिडिओ घेताय टाकताय, नाही नाही बघत कोण ते. आपल्याला आपल्या लेकराचं कौतुक वाटतं, पण लोकांना काय त्यांचे लेकरं ते करतातच ना. ते एकतर गोड बोलायला पाहिजे. आता लेकरांचं मला कमेंट आलं त्यानुसार मी तुम्हाला सांगते बरं का, लेकरांचं शूट करताय ना तर काहीतरी कॉमेडी कंटेंट करा किंवा ते त्याला प्रॉपर गोष्ट यायला पाहिजे. नॉर किंवा डान्स करताय ना तर उगा असे असे हात हलवत असं नाही, त्याला तो प्रॉपर डान्स तो यायला पाहिजे नाही का, असं पाहिजे. कारण स्टार्टिंगला ग्रो करताना उगं थोडं काहीतरी उबड धोबड टाकून चालत नाही. थोडेच व्हिडिओ टाका, दिवसाला एकच टाका, दोनच टाका, पण एकदम छान शूट करून टाका. त्याच्यामध्ये काहीतरी असं इंटरेस्टिंग पाहिजे, लोकांनी रोज बघितलं पाहिजे, तेवढी त्यांना क्लिअरिटी द्या, तेवढं तुमचं बोलणं. आता आता तुम्हाला तुम्ही डायरेक्ट नाही असं कॅमेऱ्याने शूट केलं का तुम्ही डायरेक्टही बोलू शकता, आता मी हे करते, आता मी ते करते, हे समजा मोबाईल असं कॅमेरा, किंवा मग तुम्ही नंतर व्हॉइस ओव्हर करून पण टाकू शकता. ते व्हॉइस ओव्हर कसा करून टाकायचा, व्हिडिओ कसे एडिट करायचे ते मी तुम्हाला पुढे टाकते, सांगणारच आहे. त्या पहिले मी तुम्हाला हे आता बेसिक इन्फॉर्मेशन सांगितलेली. आता तुम्ही आज काय करा, तुमचं काम काय आहे, तुम्ही ठरवा आपल्याला जमतंय काय, तुम्ही आज तुमचं डन करा, फिक्स करा, मी उद्या व्हिडिओ टाकणार यूट्यूब चॅनल कसं ओपन करायचं. त्याच्या अगोदर तुम्ही उद्या यूट्यूब चॅनल तुम्हाला ओपन करायचं आहे ना, मी जे जेव्हा सांगणार आहे तेव्हा त्याच्या अगोदर तुम्ही आज दिवसभर विचार करा तुम्हाला जमतंय काय, तुम्हाला कशावर व्हिडिओ बनवायचे ते, तुम्हाला तुमच्या लेकरावर बनवायचे, तुम्हाला कुकिंगवर बनवायचे, तुम्हाला एखादा एज्युकेशनल व्हिडिओ बनवायचा आहे किंवा कॉमेडी व्हिडिओ बनवायचे, तुम्ही ते आज फिक्स करा तुमच्या माइंडमध्ये आणि तेच घेऊन तुम्ही तो तोच व्हिडिओ घेऊन पुढं चला नाही का. म्हणजे आज हा टाकला उद्या तो नाही, तुमचं एक कंटेंट काहीतरी फिक्स करा आपल्याला काय जमू शकतं आणि त्या हिशोबाने तुम्ही एकदा चॅनल सुरू केलं का तुम्ही तुमची ग्रोथ करू शकतात. त्याच्यासाठी क्लिअरिटी म्हणजे व्यवस्थित पाहिजे. तुम्ही छोट्या मोबाईलहून पण क्लिअरिटी येते बरं का, पण फक्त ते शूट वगैरे व्यवस्थित करायला पाहिजे. तेही मी तुम्हाला आता जसं सांगितलं का तसं फॉलो केलं का कॅमेरा वगैरे तर होऊन जाईल. मी आता तुम्हाला हा व्हिडिओ खूप मोठा व्हायला आहे, नेक्स्ट उद्याच्या व्हिडिओ तुम्ही आज नक्की विचार करा की तुम्हाला कसं बनवायचं. आता मी उद्याच्या व्हिडिओमध्ये यूट्यूब चॅनल कसं ओपन करायचं हे सांग.
आणि कमेंट करून सांगा तुम्ही कशावर, आम्ही त्या त्याच्यावर पुन्हा डिटेल सांगू तुम्हाला.
हां, आणि तुम्हाला जर काही क्वेश्चन्स असतील का, मी कमेंट ऑलमोस्ट सगळ्या वाचल्यात आहे, तर तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील का आणखीन की आणखीन मी काय सांगायला पाहिजे तर याच्या रिलेटेड ही तुम्ही कमेंटमध्ये विचारा मला, मी पुढच्या व्हिडिओमध्ये तेही तुम्हाला सांगते.
हम्म. आणि चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण न- नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला.
हां, कारण खूप इन्फॉर्मेशन, कारण तुम्ही लोकांचे व्हिडिओ बघताय, तुम्हाला त्याचा काय फायदा आहे, लोकांना पैसे भेटतायत, तुम्ही तुमचं सुरू करा ना काहीतरी, तुम्ही तुमचं ग्रो करायचं बघा ना, तुमचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं त्याच्यातून. आता लहान लेकरं बाहेर नाही जाऊन काम करताय, तुम्ही घरच्या घरी बसून करू शकता ना.
हे आपल्याला एकदम एकदम बेस्ट आहे माहिती आहे का लेडीजसाठी. तुम्ही फक्त थोडीशी मेहनत, म्हणजे तुम्ही जे करताय का ते शूट करायचंय. काही जणींना फेस नाही दाखवायला जमत तर कुकिंगचं बेस्ट आहे त्यांच्यासाठी, तर तुम्ही करू शकताय. आणि आज विचार करा, नक्की विचार करा की तुम्हाला काय बनवायचंय. मी उद्या यूट्यूब चॅनल ओपन करायला सांगते तसं तुम्ही उद्या यूट्यूब चॅनल ओपन करा आणि परवापासून व्हिडिओ टाकायला सुरू करा. आणि आणखीन काही तुम्हाला क्वेश्चन्स असतील का, कमेंट बॉक्स ओपन आहे, तुम्ही विचारू शकता, मी नक्की रिप्लाय करेन सगळ्यांना. Thank you. Like करा व्हिडिओ आवडला असेल तर. बाय.